हो, नमस्कार. तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. वडवणी या ठिकाणी उभा आहे. आज बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. कुठंतरी बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. हा कलंक कुठंतरी पुसण्यासाठी सरकारनं वेळोवेळी या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजेत, अशा मागण्या देखील आता होत असतात, होत आहेत. सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी तत्पर असतात. मात्र जी काही 34% वाढ जी ऊसतोड मजुरांना साखर आयुक्त संघाकडून जी झालेली आहे, तर त्याच्या काही त्याचे मुद्दे आहेत किंवा मग तो या ऊसतोड मजुरांचे जे मुकदम आहेत, जे पालनपोषण करतात ते आहेत, त्यांच्यासोबत काही बातचीत करणार, काय विषय आणि काय प्रश्न आहेत त्यांच्यासोबत एकंदरीतच विचारणार आहे. एकंदरीतच काय सांगाल, काय भावना आहेत किंवा मग काय अडचण आहे?
इथून पाठीमागं आम्ही दर 3 वर्षाचा ऊस तोडणीचा करार होतोय. आम्ही वारंवार आंदोलनं करून, रस्ता रोको करून जो ऊस तोडीचा भाव आम्ही वाढवून घेतला, त्याच्यात आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांनी साखर संघाबरोबर बैठक करून, पवारसाहेबाबरोबर बैठक करून 34% दरवाढ झालेली होती. ती 34% दरवाढ आम्हाला आपल्या बीड जिल्ह्यातील कर्नाटक राज्यामध्ये कमीत कमी एक 10,000 वाहनं जातात. तर त्या 10,000 वाहनावरचं जे लेबर आहे त्या लेबरला कारखान्यानं आम्हाला काय केलं आहे की जुन्या भावाप्रमाणेच बिलं दिलेत आणि नवीन भावाप्रमाणे ते द्यायला तयार नाहीत. आमच्याकडून आम्ही लेबरला पूर्ण पैसे अदा केलेत. ह्याच्यामध्ये आज मेन मुकदम आणि वाहतूकदार होरपळ्या चालला आहे, ह्यांनी जवळचे पैसे गेलेत आणि आज कर्नाटकमधून इथं करारासाठी यायलेत. आमची 34% भाव वाढ दिल्याशिवाय कर्नाटक राज्यातल्या कुठल्याच कारखान्याला आम्ही बीड जिल्ह्यामध्ये करार करून देणार नाहीत. अगोदर आमचे पहिले पैसे देणे आणि त्याच्यानंतर त्यांनी ते करार करावेत अशी यासाठी.
34% जी वाढ झालेली आहे संपूर्ण माध्यमांच्या समजा याच्यामध्ये त्याचं श्रेय घेऊन श्रेय घेतलं जात होतं. 34% वाढ ही संपूर्ण ऊसतोड मजुरांपर्यंत पोहोचली असं देखील आता आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं किंवा मग आम्ही विचारलं आहे ग्राउंड लेवलमध्ये. एकंदरीतच काय सांगाल, मग काय मागणी असणार आहे?
नाही नाही, 34% भाववाढ ही पोहोचली असं नाही. 34% भाववाढ मजुरापर्यंत पोहोचली. महाराष्ट्रातल्या पूर्ण कारखान्याने 34% भाववाढ दिली, मुकदमाने दिली.
मुकदमानं दिली.
जो कर्नाटक राज्यात
मुकदमापर्यंत ही वाढ पोहोचली नाही कर्नाटक राज्यात.
जो कर्नाटक राज्याचा विषय मुकदमा असन त्या मुकदमाचा आणि मजुरांचा हिशेब झाला की 34% भाववाढ दोनच हिशेब झाला. ह्याच्यामध्ये आता अडकाला फक्त मुकदमा अडकाला, वाहन मालक मुकदम जसं अडकालेला आहे. ते आतापर्यंत जे असा नियम होता महाराष्ट्राची भाववाढ होईन, हा कर्नाटक राज्य असो, गुजरात असो, चार राज्यामध्ये ऑल देशामध्ये ही भाववाढ व्हायची. जी महाराष्ट्रात फायनल व्हायची ही पूर्ण देशात व्हायची. ही भाववाढ आता जी 34% ह्याच्यामध्ये फक्त कर्नाटक राज्य आता देत नाही, ह्याच्यामध्ये मुकदमा होरपळल्या चालला आहे. मुकदमाला आत्महत्या करायची वेळ येते ह्याच्यामधून. ह्यांनी जर असं जर केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू. कर्नाटकची गाडी महाराष्ट्रात कुठेही फिरल्या दिसू देणार नाहीत. हे कर्नाटक आमदार राजाला विचार आहे आमचा कारखानेदारांना.
अशा या ठिकाणी तीव्र भावना या बीड जिल्ह्यातून, म्हणजे बीड जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, जिथून की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये ऊसतोड मजूर पुरवले जातात. त्या ऊसतोड मजुरांच्या मुकदमांच्या खूप तीव्र भावना आहेत. सरकारने याची दखल नक्कीच घेतली पाहिजे. साखर आयुक्ताकडे काय मागणी असणार आहे?
आम्ही जर ह्यांनी आता नाही दिलं तर आम्ही साखर आयुक्ताला तर निवेदन देणारच आहोत आणि ह्यांनी लवकर नाही दिलं तर आम्ही साखर आयुक्तासमोर उपोषणाला बसणार आहेत. आणि कर्नाटकातल्या कुठल्याही कारखान्याला आम्ही इथलं लेबर जाऊ देणार नाहीत. म्हणजे जर कोणी अंधारातून असे काही मुकदम करीत असले त्यांना मुकाट्या घेऊन हे करून तर आम्ही नंतर रस्ता रोको करणार आणि एकही लेबर आम्ही कर्नाटक राज्यात जाऊ देणार नाही.
संपूर्ण बीड जिल्ह्यामधील जे मुकदम आहेत त्यांना काय आव्हान असणार याच्यामध्ये?
संपूर्ण बीड जिल्ह्यातील मुकदमाला माझं असं आव्हान आहे, मी ऊसतोड संघटनेचा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून आवाहन करतो की कोणीही कर्नाटकमध्ये पहिले पैसे मिळाल्याशिवाय कोणीही करार करू नये आणि त्यांच्याबरोबर जाऊ नये. अगोदर आपले पैसे घ्यावेत आणि त्याच्यानंतर करार करूनच बाकीच्या नंतर जावं.
बरं, महाराष्ट्रामध्ये ती वाढ मिळाली आहे का?
नाही, महाराष्ट्रामध्ये 100% मिळाली. महाराष्ट्राने दिली, पश्चिम महाराष्ट्राने दिली, पण कर्नाटकमध्ये काही एखाद्या कारखान्याने दिली तर तिथल्या कारखान्याचा मुकदमाने करार करू नये. ऐका ना, एक आम्ही अडचणीत असलो, उद्या तुम्ही अडचणीत असला तर आम्ही जर ते केलं तर ते तुम्हाला महागात पडेल. त्यामुळे पूर्ण कर्नाटक राज्यानं ही भाववाढ दिल्याशिवाय कुठल्याच कारखान्याला कुठल्याच एकही मुकदमाने करार करू नये. ही सगळ्यांना स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड मजूर संघटनेच्या वतीने आव्हान व विनंती आहे. जर तुम्ही करार करताना मोकळ्या अंधारामध्ये आणि तुमच्या कर्नाटक राज्याच्या गाड्या इकडे फिरायला दिसल्या अधिकारी, तर आम्ही अधिकाऱ्याच्या गाड्या दुपारा जाळून देऊ. हे तुम्हाला कळकळून विनंती सांगतो. अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये बिलकुल फिरायचं नाही भाववाढ दिल्याशिवाय.
या ठिकाणी जे बीड जिल्ह्यातील जे ऊसतोड मजूर पुरवणारे मुकदम आहेत त्यांना या ठिकाणी थेट कर्नाटकचे जे साखर कारखानदार आहेत त्यांना इशाराच दिलेला आहे की 34% जी दरवाढ आहे ती आमच्यापर्यंत जर नाही मिळाली तर आम्ही महाराष्ट्रात कुठेही लेबर पाहण्यासाठी किंवा लेबर करार करण्यासाठी किंवा मग त्यांना ऊसतोडणीसाठी करार करण्यासाठी फिरू देणार नाही. थेट आव्हान असणार आहे. जर 34% वाढ जर नाही मिळाली तर नंतर कशा पद्धतीनं नियोजन होणार आहे?
34% जर वाढ नाही मिळाली तर तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे आम्ही कुठल्याही एकाही कारखान्याला इथं करार करू देणार नाही आणि लेबरच जाणार नाही ना. आज आमच्याकडून त्यांनी पैसे घेतले, समजा लेबरला आम्ही हिशोब दिला आहे, उद्याच्या कारखान्यानं जर आम्हाला हे पैसे नाही तर आमचा एक वाहतूकदार जो समाज आहे तो एक वर्ग 100%ला 100% आजच संपलेला आहे. आज त्यांना जागेवर वाहनं सोडून हा धंदा 100% मोडीत काढून बंद करावा लागेल किंवा कुठंतरी महाराष्ट्रातल्या कारखानदाराच्या पाठीमागं लागून ज्यांनी थोडे पैसे दिले त्याच्यामुळे इथं धंदा करावा लागेल, पण आम्ही ते घेतल्याशिवाय त्यांना सोडणारच नाहीत. असं
काय सांगाल एकंदरीत, काय भावना ऊसतोड मजूर मुकदमांच्या?
ऊसतोड मजुराच्या एकच भावना आहेत किंवा त्यांना पोहोचलेलं आहे, मजुराला पोहोचवलं आहे, पण मुकादमाला कर्नाटकच्या पोहोचलेलं नाही, कर्नाटकमधून दिलेलं नाही.
मजुराला पोहोचलाय, अच्छा अच्छा, म्हणजे दिलेलं नाही. मग काय मागणी असणार आता कारखानदाराकडे?
एकच मागणी आमची व जोपर्यंत आम्हाला मागील पेमेंट मिळत नाही तोपर्यंत ॲग्रीमेंट करू नये, करार करू नये.
करार करू नये. अशा तीव्र भावना या ठिकाणी मुकदम संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आणि मुकदमांच्या वतीनं या ठिकाणी उमटताना दिसतात. काय सांगाल एकंदरीतच? आपल्यासोबत दुसरे मुकदम आहेत, काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीनं सरकारनं हे नियोजन केलं पाहिजे किंवा मग कारखानदाराने कसं नियोजन केलं पाहिजे आणि हा या ठिकाणी लवाद करून 34% दरवाढ तुम्हाला दिली पाहिजे, काय केलं पाहिजे?
मुकादमाला हे देणंही देणं आहे, कारण मुकादमाला उपासमारीची वेळ आली सध्याच्या पिरियडला. मुकादम कर्नाटकच्या कोणत्याही गाडी बीड जिल्ह्यात फिरू द्यावा नाही, हे आमचं म्हणणं आहे असं. आणि कर्नाटक सगळे मिळून त्यांनी हा विचार करणंही करणं मला तर असं वाटतं.
जो लवाद झाला होता त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब, तुमच्या संघटना किंवा मग पंकजाताई मुंडे भाजपच्या नेत्या यांच्याशी तुम्ही काही संवाद केला आहे की याबाबत?
आता ह्या वेळेस आम्ही संवाद केला नाही, पण जो लवाद झाला होता, जे लवादाच्या ह्याच्यात ठरलेलं होतं, इथून मागं असं झालंच नाही. पहिलीच वेळ आहे जो लवादात निर्णय ठरतो. पवारसाहेब आणि मुंडे साहेब अगोदर ठरवत होते, आता ताई आणि पवारसाहेब आहेत. जो निर्णय ठरतो तो मान्यच होत होता. आणि महाराष्ट्र राज्यात जो साखर संघाचा निर्णय होतो याच्यापेक्षा कुठल्याही राज्यात कमी आतापर्यंत भाव दिलेला नाही. बाकी राज्यामध्ये ह्याच्यापेक्षा वाढवून दिला जातो भाव, पण इथं कमी देत नाहीत. आता आम्ही हे जर नाही झालं लवकर तर आम्ही पवारसाहेबाच्या बी कानावर घालणार आहोत आणि ताईसाहेबाबरोबर जाऊन मोठं आंदोलन उभं करणार आहोत. आता इथल्या साखर संघानं तिथं असा भारताच्या साखर संघाचे अध्यक्ष पण आमच्या बैठकीला होते. आम्ही त्यांच्या कानावर घालून त्यांना तिथल्या साखर संघाला सांगायला लावणार कर्नाटकाच्या की तुम्ही ह्याचा ते वापर करावं लागेल, द्यावा लागेल, नाहीतलं तर आम्ही डबल आंदोलन करणार.
अशा प्रेक्षक हो, या ठिकाणी तीव्र भावना या ऊसतोड मजुरांच्या मुकदमाच्या या ठिकाणी उमटताना दिसतात. 34% दरवाढ ही मात्र ऊसतोड मजुरांना मुकदमांकडून मिळाली आहे GRनुसार. मात्र संपूर्ण मुकदम जी संघटना आहे, मुकदम जे आहेत ते आता या ठिकाणी आंदोलन छेडणार असा इशारा या ठिकाणी देत आहेत. कॅमेरा पर्सन अंकुश गवळीसह मी बाप्पासाहेब भांगे, महाराष्ट्र, बीड येथून TV 10 वादळ वार्ता.